पहलगाम दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानं 7 मेच्या मध्यरात्री पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमध्ये केलेल्या कारवाईत कुठल्याही पाकिस्तानी तळांना किंवा नागरिकांना लक्ष्य करण्यात आलं नव्हतं, अशी माहिती भारतीय लष्कराच्या अधिकारी सोफिया कुरेशी यांनी दिली आहे. ऑपरेशन सिंदूरअंतर्गत पुढच्या कारवाईची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. यावेळी विंग कमांडर व्योमिका सिंग आणि परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री उपस्थित होते. अत्यंत संतुलित, संयमी आणि निश्चित लक्ष ठेवून भारतानं ही कारवाई केली होती. मात्र काल रात्री पाकिस्ताननं भारताच्या उत्तरी आणि पश्चिमी लष्करी तळांना लक्ष्य करत ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ले केले. भारताच्या Integrated Counter UAS Grid and Air Defence सिस्टीमच्या मदतीनं हे हल्ले भारतानं निष्फळ ठरवले. या सर्व हल्ल्यानंतर राहिलेले जळके अवशेष आता अनेक ठिकाणांहून जमा करण्यात येत आहेत आणि त्यावरून हे हल्ले पाकिस्ताननं केल्याचं सिद्ध होत आहे, असं कुरेशी यांनी सांगितलं.
7 से 8 मई 2025 की रात को पाकिस्तान ने उत्तरी और पश्चिमी भारत में स्थित कई सैन्य ठिकानों को, जैसे कि अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठानकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपुर, भटिंडा, चंडीगढ़, नाल, फलौदी, उत्तरलाई और भुज पर ड्रोन और मिसाइलों से हमला करने का प्रयास किया. इन हमलों को इंटीग्रेटेड काउंटर यूएएस ग्रिड और वायु रक्षा प्रणालियों द्वारा निष्क्रिय कर दिया गया. इन हमलों का मलबा कई स्थानों से बरामद हुआ, जो कि पाकिस्तानी हमलों का प्रमाण है. आज सुबह भारतीय सशस्त्र बलों ने पाकिस्तान के कई स्थानों पर वायु रक्षा रडार और प्रणालियों को निशाना बनाया. भारत की प्रतिक्रिया समान क्षेत्र में समान तीव्रता के साथ की गई. यह विश्वसनीय रूप से ज्ञात हुआ कि लाहौर में स्थित एक वायु रक्षा प्रणाली को निष्क्रिय कर दिया गया.
पाकिस्ताननं अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नल, फलोडी, उत्तरलाई आणि भुज या ठिकाणांचा समावेश होता. आज सकाळी भारतीय सैन्य दलांनी पाकिस्तानातल्या अनेक ठिकाणी एअर डिफेन्स रडार आणि सिस्टमला लक्ष्य केलं. पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यांसारखंच आणि तितक्याच तीव्रतेचं प्रत्युत्तर दिल्याचं कुरेशी यांनी सांगितलं.